नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण दिवाळीच्या आधीच दिवाळी कर्जमाफी झाली. मित्रांनो, साखर वाटा, आनंदाने नाचा, कारण तब्बल दीड लाख रुपयांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आल्याचं आज पंतप्रधान मोदी यांनी जाहीर केलं असून त्या संदर्भातील परिपत्रक देखील या ठिकाणी काढलेलं आहे. या कर्जमाफीच्या परिपत्रकामध्ये महाराष्ट्रातील तब्बल अठ्ठावीस जिल्ह्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. यात कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत, नियम अटी निकष काय आहेत, ती संपूर्ण माहिती परिपत्रकामध्ये देण्यात आली आहे. ते परिपत्रक जसे आहे तसे आपण पाहणार आहोत व एकदम शेवटी ज्या अठ्ठावीस जिल्ह्यांची कर्जमाफी झाली आहे ते अठ्ठावीस जिल्हे आपण एकदम शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर या अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आला असेल तर कृपया एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळं असे नवनवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, अनेक दिवसापासून शेतकरी कर्जमाफीची वाट बघत होते, मात्र काल अखेर मोदी साहेबांनी कर्जमाफी जाहीर करत कर्जमाफीचं परिपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. मित्रांनो, आता नियम अटी काय आहेत ते पाहूया. नीट लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, कारण तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, तुमचं दीड लाख रुपयांपर्यंतचं जी आहे ते कर्ज माफ केलं जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही समजा दोन हजार सतरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत कर्ज भरलं नसेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमीच म्हणावी लागेल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी समजा दोन हजार सतरामध्ये कर्ज घेतलं असेल किंवा दोन हजार अठरामध्ये कर्ज घेतलं असेल किंवा दोन हजार एकोणीसमध्ये कर्ज घेतलं असेल, तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंतचं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण आपण पात्र बँकेची यादी आणि जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळाले, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळाले आणि आणि अशातच आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी मिळालेली आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे समजा तवेरा, बोलेरो, स्कॉर्पिओ, थार किंवा कोणतीही चारचाकी गाडी असेल तर कर्जमाफी मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ट्रॅक्टर वगळून जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर कर्जमाफीसाठी पात्र आहात, मात्र तुमच्याकडे समजा स्कॉर्पिओ असेल, थार असेल, बरोला बोलेरो असेल किंवा कोणतीही चारचाकी जर गाडी असेल तर कर्जमाफी मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसेच तुमच्या घरातील तुमचा मुलगा असेल किंवा पत्नी ही जर सरकारी नोकरीला असेल किंवा तुम्ही स्वतः देखील जर सरकारी नोकरीला असाल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. त्याचबरोबर तुमच्याकडे समजा तुमचं एकत्र कुटुंब आहे आणि समजा तुमचा भाऊ जर सरकारी नोकरी करत असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफी मिळणार नाही. मग आता वेक वेगळं कुटुंब कसं ओळखायचं? जर तुम्ही अलग अलग राशन घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि जर तुम्ही एकत्रित राशन घेत असाल तर कर्जमाफी मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
कर्जमाफीची पहिली यादी येत्या चार दिवसात प्रकाशित केली जाणार आहे, ज्या यादीमध्ये शेतकऱ्यांचं नाव असेल आणि बँकेचा खाते क्रमांक असेल. मित्रांनो, ही यादी तुम्हाला तीन ठिकाणी पाहता येणार आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला ही यादी ग्रामपंचायतमध्ये देखील पाहता येणार आहे, त्याचबरोबर ही यादी तुम्हाला बँकेत देखील पाहता येणार आहे आणि तिसरी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे देखील ही यादी तुम्हाला पाहता येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा मित्रांनो, समजा तुमचं बँक ऑफ महाराष्ट्र असेल, एस बी आय असेल, सेवा सहकारी सोसायटी असेल, इंडिया बँक किंवा इतर कोणत्याही सरकारी बँकेमध्ये किंवा खाजगी बँकेमध्ये, जसं की समजा बडोदा बँक असेल, येस बँक असेल, I C I C bank असेल, या बँकेत तुम्ही पीक कर्ज घेतलं असेल, म्हणजे तुमचं सरकारी बँकेत असेल किंवा खाजगी बँकेत तुमचं कर्ज असेल, पण ते पीक कर्ज असायला हवं, तर तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, आता ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता त्या अठ्ठावीस जिल्ह्यांची यादी आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर बिनधास्त राहा, तुमची दिवाळी ही गोड झाली म्हणून समजा, कारण तुमच्या कारण तुम्हाला जी आहे ती शंभर टक्के कर्जमाफी या ठिकाणी मिळालेली आहे. यामध्ये जर आपण जर बघितलं तर बीड, लातूर, धुळे, वर्धा, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, धाराशिव, जालना, पालघर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, कोल्हापूर, सांगली, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, अकोला, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अमरावती, नागपूर आणि सोलापूर या अठ्ठावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली असून या अठ्ठावीस जिल्ह्यांची पहिली यादी येत्या चार दिवसात लागणार असल्याची माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी दिलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना जवळजवळ दीड लाख रुपयांचं कर्ज या ठिकाणी माफ झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय गोड होणार यावरून आपल्याला कळत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.